अतिशय आरोग्यदायी बहुगुणी अशी गॅस न पेटवता गूळ घालून बनवलेली आवळा कँडी आज आपण बनवत आहोत. त्यासाठी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजरमध्ये 2 दिवसांसाठी ठेवून दिले. 2 दिवसानंतर हे आवळे पहा अगदी टणक आणि कडक बनलेले असतात. पाणी ओतून हे आवळे नॉर्मल टेम्परेचरवर येण्यासाठी ठेवून द्यायचे. तासाभरानंतर हे आवळे अगदी नॉर्मल टेम्परेचरवर येतात आणि अगदी मऊ होतात. आता हाताने हलकेच दाबून या आवळ्याच्या आतील बी आणि साल काढून टाकायची आणि अशा प्रकारे आवळ्याच्या सहजपणे फोडी तयार होतात. तर आता अर्धा किलो आवळ्यासाठी पाव किलो इतका गूळ घ्यायचा. एका स्टेनलेस स्टीलच्या डब्यामध्ये एक गुळाचा थर, एक आवळ्याच्या फोडींचा थर असे 3-4 थर देऊन घ्यायचे. 3 दिवसासाठी हे मिश्रण असेच ठेवून द्यायचे आहे. दररोज आपल्याला हे मिश्रण चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे, म्हणजे हा गुळाचा पाक या आवळ्याच्या फोडीमध्ये आतपर्यंत असं मुरला जातो. आता तिसऱ्या दिवशी रात्री या मिश्रणामध्ये अर्धा चमचा सैंधव मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घालून रात्रभरासाठी असे ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी एका चाळणीवर हे मिश्रण निथळायला ठेवून द्यायचे आणि एका ताटामध्ये आवळ्याच्या फोडी पसरून घ्यायच्या. कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळवायच्या. अशा प्रकारे गुळाच्या आवळ्या.